आपण पाहत आहात Action Maharashtra News.
वंचित बहुजन आघाडीच्यावतीने उद्या छत्रपती शिवाजी स्टे स्टेशन म्हणजेच व्ही टी स्टेशन या ठिकाणी अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात केलेलं वक्तव्य याचा निषेध करण्यात येणार आहे. दुपारी दोन वाजता सर्व लोकशाहीवादी आणि फुले शाहू आंबेडकरवादी यांनी दोन वाजता जमून आपला निषेध नोंदवावा. मी स्वतः त्या ठिकाणी हजर राहणार आहे. जय संविधान.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.